या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number चार, राहत सेंटर, पार्क सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. आमच्या सभासदांना बसायला जागा आणि बोलायला माईक दिला असता तर ही सभा शांततेत पार पडली असती. शौमिका महाडिक. ऑन सभा सभा कशी चालवायची हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं. त्यांनी आमच्या सभासदांना बसायला जागा आणि बोलायला माईक दिला असता तर ही सभा शांततेत पार पडली असती. ऑन सतेज पाटील टँकर टीका. टँकरवरती मी एकही प्रश्न उपस्थित केला नाही. मी काल पत्रकार परिषदेत हे चार मुद्दे उपस्थित केले, त्याला आमचा विरोध असेल. मी स्वतः ऑडिट रिपोर्ट वाचले. दूध संस्था वाढल्या मात्र दूध संकलन वाढलेलं नाही असं स्पष्ट ऑडिट रिपोर्टमध्ये नमूद केलंय. जो फुगीर आकडा दिसत आहे तो बाहेरील दूध घेतलेला आहे. ऑन समांतर सभा. समांतर सभा मला घ्यावी लागेल. माझे मुद्दे माझ्या सभासदांपर्यंत पोहोचवायचे.
अरे पण मी दरवर्षी गोकुळच्या सर्वसाधारण सभेच्या आधी प्रेस घेतेच, यात काही वेगळं नाहीच आहे, तेच मी आता पण घेतेय.
ही काही निवडणूक नाही, निवडणूक ही काही निवडणूक नाही, सर्वसाधारण सभा आहे.
ही निवडणूक नक्कीच नाहीये, पण इथे सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसाधारण सभासदच प्रश्न विचारण्यासाठी आले. त्यांना म्हणावं जाऊन की इथे सभासदांना प्रश्न विचारायला संधी द्या म्हणून. तुमचा पण इथे नेता म्हणून काही
मंजूर नामंजूर हे ठराव वाचले जात आहेत वरती, तुम्हाला मंजूर आहेत का? नामंजूर.
जे नामंजूर आहेत आम्ही नामंजूर म्हटलेलं आहे. सगळेच नामंजूर करायला आम्ही काय गोकुळचे विरोधक नाहीये. ज्या गोष्टी गोकुळसाठी हितकारक नाहीये, घातक आहेत, अशाच गोष्टींना फक्त आमचा विरोध आहे.